कितीतरी वीर आपल्या भूमीत होऊन गेले. आजची परिस्थिती काय? 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट पुरता आपण यांचं स्मरण करतो का? हे एवढ्या पुरते मर्यादित आहेत का? एखाद्या क्रांतिकारकाची जयंती, पुण्यतिथी आल्यावरच आपण यांना स्मरण करतो, हे गोषवारे ऐकायला येतात का? आजचा युवक कुठे जात आहे? आपल्याला एवढा मोठा इतिहास, संस्कृती, वीर लाभले आहेत, मग युवक पाश्चात्य संस्कृतीमध्ये का गुरफटत आहे हळूहळू? छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी औरंगजेबाविरुद्ध लढताना, मुघलांविरुद्ध लढताना आपले आयुष्य सगळे वेचले, परंतु अशा मावळ्यांचा रक्त वाहून गेला आपल्याला स्वातंत्र्य करण्यासाठी जब मुघलांच्या ताब्यातून. आज त्याच औरंगजेबाचं आपल्या समाजात कौतुक होताना दिसतं. कुठे जात आहे पिढी? आज तेच चालू आहे. औरंगजेबाचं कसं काय कुणी कौतुक करू शकता? यांचंच आपण अस्तित्व मिटवण्यासाठी आपले मावळे दिवस रात्र झटली, पाण्यासारखा रक्त वाहिली. आजचे युवक छत्रपती संभाजी महाराज यांचा लहानपणापासून आपल्याला पाठ्यक्रमात इतिहास आहे, परंतु यांचं नाव तेव्हाच आपल्या समाजात येतं जेव्हा छावासारखा चित्रपट प्रदर्शित होतो. का आपल्याला चित्रपटाची गरज आहे एखाद्या व्यक्तीचं अस्तित्व आपल्याला परत स्मरण करण्यासाठी? ते भूतकाळात होते, आहेत आणि सदा त्यांचं नाव राहणार. आज 4.5 वर्षानंतर देखील आपण छत्रपती शिवाजी महाराजांना एकेरी उल्लेख करत नाही. यावरूनच कळतं देशभक्ती किती मजबूत आहे. आपले विचार असायला पाहिजे देशाप्रती, परंतु आजची पिढी कुठेतरी या मार्गावरून जात आहे, कारण की फक्त ती आपला पैशाचा विचार करत आहे. एखादा चांगला पॅकेज पगारीचा दिला तर तो आत्ता देश सोडून जायला तयार होईल, परंतु त्याच जागी बघा, आपल्या वयाचा विचार न करता इंग्रज काळात 24-23 वर्षाचे असताना हसत हसत फासावर चढणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, त्यांनी एवढ्या कोवळ्या वयात आपले बलिदान दिले. कशासाठी? पुढे जाऊन आपल्याला स्वातंत्र्य भेटले हे फक्त आपल्याला साजरा करण्यासाठी नाही, तर स्वतःला सिद्ध करण्याची वेळ आहे. इथला युवक, आपल्या देशाला तर युवकांची प्रथा लाभली आहे, सगळ्यात जास्त युवक आहेत, लोकशाही आहे, परंतु इथला युवक काय करत आहे? आपण राजकारण करतो, एकजुटीसाठी, दादागिरीसाठी होत आहे. पैशाचा प्रभाव, जातीचा प्रभाव होत आहे आपल्यामध्ये, उलट भाषेचा देखील प्रभाव होत आहे आपल्यामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे आपल्या फूट पाडत आहेत. अहो, काय एखादी परक्यांची भाषा आपले स्टँडर्ड निश्चित करते? जेव्हाही भेटलो तेव्हा हाय, सकाळ झाली गुड मॉर्निंग, संध्याकाळ झाली गुड इव्हिनिंग, गुड नाईट. का आपली मराठी भाषा एवढी समृद्ध असून का दुसरी भाषा स्टँडर्ड होते? का आपली मराठी भाषा एक स्टँडर्ड नाही? आपण आपली इतिहास परंपरा आपण स्वतः याचा अभिमान करायला पाहिजे. तेच विदेशातले बघा, जपान, दक्षिण कोरिया, इस्रायल आपल्यापेक्षा क्षेत्रफळाने लहान असून लोकसंख्येने देखील लहान असून आज त्यांचं आपण नाव घेतो. का? कारण तेथील युवकांमध्ये देशभक्ती रुजली आहे.
एक जापानचं उदाहरण देईन. जपानमध्ये संत्री उत्पादन होतात, परंतु तेथील संत्री खूपच आंबट असतात. USA मधून देखील, अमेरिका इथून देखील त्यांच्यामध्ये आयात होते संत्री, परंतु जपानमधील सगळे लोक त्यांच्या देशातील उत्पादित संत्री खातात. USA मधले संत्री गोड असून देखील ते आंबट खातात. मग हे प्रश्न विचारताना ते म्हणतात की येथील शेतकऱ्याला ते भेटेल, जे काही आम्ही खाऊ आमचं उत्पादन ते इथेच याच देशात राहील, तिथे नाही जाणार. त्यामुळे त्यांची आयातच बंद झाली अमेरिकेतून संत्री येण्याची. हेच आपल्या देशात आहे का? 100 रुपयाची गोष्ट जी की मेड इन इंडिया आहे तीच आपण 10 रुपयाची मेड इन चायना घेतो. असे नाही की सर्वच युवक आहेत. इथेच आपल्याला APJ Abdul Kalam यांचं उदाहरण बघता येईल. नासाने त्यांना म्हणेल तेवढा पगारीत आम्ही तुम्हाला घेऊ असं म्हणताना देखील त्यांनी इस्रोमध्ये राहून देशसेवा स्वीकारली. याही आधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपला संविधान लिहिला, त्यांना विदेशात जसं म्हणेल तसं राहणीमान स्वीकारून तुम्ही आमच्या देशात या असे होते प्रस्ताव, परंतु त्यांनी आपल्या देशात राहून येथील परिस्थिती सुधारून चळवळीचा निर्णय घेतला. याही नंतर स्वामी विवेकानंद ज्यांनी आपली संपत्ती, आपले कुटुंब त्याग करून समाजाला योग्य मार्ग दाखवण्याचं निवडलं. मग आजचा युवक कुठे भरकटत आहे, कुठे जात आहे तो? आपल्याला सगळं आहे परंतु एक योग्य मार्ग नाही भेटत आहे. आपल्या देशभक्ती निर्माण करायची आहे. असे नाही की सगळेच जण भरकटले आहेत, परंतु आपल्याला एकजूट राहण्यासाठी देशभक्ती आहे. यामध्ये मग हे येणारी बंधनं, जाती, धर्म यांना आपण नकार देऊ, स्पष्टपणे नकार देऊ. एकच संविधान हे एकच पुस्तक आपण त्यांचा स्वीकार करू व सगळ्या जगासमोर दाखवू की आपला जर एकत्र आपण सर्वजण आलो, आपल्या देशभक्ती जागी झाली तर आपल्या देशाला महासत्ताक होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. जर कुणीही विचारलं तर आपल्या आपल्या भाषेत त्यांचं वंदन करा. अभिमान बाळगा आपल्या संस्कृतीचा, इतिहासाचा, कारण आपला इतिहास आहे, अशी परंपरा आहे जी की वैज्ञानिकदृष्ट्या देखील सहमत आहे. त्यामुळे जेव्हाही कुणी म्हणेल तेव्हा अभिमानाने सांगा की सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा. भारतीय असण्याचा अभिमान बाळगा, देशभक्ती आणा. आज जास्तीत जास्त व्यापार चायनाचा आहे, मार्केटमध्ये जे काही वस्तू आहेत स्वदेशी निर्माण करा आणि आपल्या देशाचा आदर करा. फक्त झेंडे दुसऱ्या 26 जानेवारी 15 ऑगस्ट नंतर बाजारात देखील दिसत नाही आपला तिरंगी झेंडा. भगवा देखील शिवाजी महाराजांच्या जयंती पुण्यतिथीनंतर दिसत नाही. मग हे आपण रोजचा विषय बनवू आणि देशभक्ती एका सणापुरता नाही तर आपल्या सवयीचा भाग बनवू. माझा देश म्हणून जगा हा, फक्त संधी मिळाली म्हणून इथून निघण्याचा प्रयत्न करू नका. जे आहे ते आपल्याला सुधार करायचे आहे. राजकारण कारणाद्वारे देखील आपण सुधार करू शकतो. एवढे बोलून मी इथे थांबते. धन्यवाद.